अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा म्हणजे कधी मागायचा?
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे?
मला आपल्याला एक विनंती करायची आहे की विरोधी पक्षाचं महत्वाचं आयुध हा सत्त्याण्णवचा स्थगन प्रस्ताव आहे. अध्यक्ष महोदय, काही स्थगन प्रस्ताव हे आपण आपल्या दालनामध्ये नाकारू शकता, ही काय आपण नवीन प्रथा पाडलेली नाही, हे पूर्वीपासून आहे याची मला पूर्णपणे कल्पना आहे. परंतु सर्वसाधारणपणे अध्यक्ष महोदय, आम्ही ज्या वेळेला अशा पद्धतीचे स्थगन प्रस्ताव देतो त्यावेळेला साधारणपणे Vidhan Sabha अधिनियम सत्त्याण्णव अन्वये हे प्रस्ताव तुमचे त्या निकषामध्ये कसे बसत नाहीत हे आम्हाला आपण सुनावलं पाहिजे आणि आम्ही कसे बसतात हे आपल्याला किमान आम्ही सांगितलं. एक
त्याकरताच मी तुम्हाला संधी दिलेली, पण त्याच्या व्यतिरिक्त ते सर्व काही बोलले.
नाही, मी सांगतो ना, म्हणून मी सांगतो ना अध्यक्ष महोदय की हे एकोणीसशे हा जो सत्त्याण्णवचा प्रस्ताव जो आम्ही दिलेला आहे तो कसा निकषामध्ये बसतो अध्यक्ष महोदय? आज ज्या एका शेतकरी कुटुंबाचा माझे सन्मान्य सदस्य विजय वडेट्टीवार यांनी उल्लेख केला, अध्यक्ष महोदय अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे, अधिवेशन सुरू असताना लातूर जिल्ह्यातला एक शेतकरी त्याचा स्वतःला बैल घेण्याची त्याची परिस्थिती नाही, खर्च करण्याची त्याची परिस्थिती नाही, अशा वेळेला ते जोत स्वतःच्या खांद्यावर त्यांनी घेतले अध्यक्ष महोदय, आपण पाहिलं असेल.
ते सत्त्याण्णवचे निकषाचे पुस्तक द्या.
आणि त्याची सत्तर वर्षाची पत्नी डोळ्यामध्ये पाणी आणून एक इब्रतशीर इज्जतशीर एक महाराष्ट्राची खऱ्या अर्थानं जी इभ्रत असलेली डोक्यावर पदर घेऊन ते जोत दादा हाकते, जरा बघा ते जोत हाकते म्हणजे नवरा बैलाच्या जागी ते जुंपला गेलाय. सरकारची जबाबदारी नाही अध्यक्ष महोदय. अधिवेशन चालू असताना आम्ही सरकारकडून जबाब मागायचा म्हणजे कधी मागायचा? ज्यावेळेला एरवी सरकार वाटेल ते घोषणा करत असतं, पण अध्यक्ष अध्यक्ष महोदय अधिवेशन चालू असताना अशा विषयावर तुम्ही चर्चा नाकारता, आमचं म्हणणंही ऐकून घेत नाही, नियमामध्ये हा प्रस्ताव कसा बसतो हेही तुम्ही ऐकून घेत नाही. कशाच्या जीवावर, कसल्या शेतकऱ्यांचं सरकार, कशाला शेतकऱ्यांची कडव आणतो या ठिकाणी? आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझं स्पष्टपणे म्हणणं आहे की आम्ही दिलेला हा प्रस्ताव नियम सत्त्याण्णव मध्ये तंतोतंत बसतोय, याची सर्वस्वी जबाबदारी सरकारवर आहे. अधिवेशन चालू आहे, सरकारचा डायरेक्ट संबंध या घटनेशी आहे, या आत्महत्यांशी संबंध सरकारचा डायरेक्ट संबंध आहे. म्हणून मी मेरिटवर न बोलता मी मेरिटवर न बोलता मी हा प्रस्ताव कसा या ठिकाणी मंजूर होऊ शकतो याच्यावर बोललोय.
ठीक आहे,
आणि म्हणून हा प्रस्ताव स्वीकारा, तात्काळ चर्चा सुरू करा, ही आमची मागणी आहे अध्यक्ष महोदय.
ठीक आहे, ठीक आहे, मला रुलिंग देऊ दे, मला रुलिंग देऊ दे.
शेतकऱ्याची आत्महत्या या राज्यात जर होत असेल त्याच्यापेक्षा गंभीर दुसरा प्रश्न होऊ शकत नाही, याबद्दल दुमत नव्हे. परंतु असं होत असतानाही आपल्याकडे सभागृहाचं जेव्हा आपण कामकाज करतो तेव्हा ते कामकाज ह्या संविधानाने दिलेल्या अधिकारातनं घडलेल्या नियमाप्रमाणे होणं हे अपेक्षित आहे आणि अनिवार्य आहे. तसं असताना ज्या वेळेला या प्रश्नावरती सखोल चर्चा इतर माध्यमातून जेव्हा होऊ शकते, विरोधी पक्षाचा प्रस्ताव आपण परवाला उद्याला घेऊ शकतो, त्यात तुम्ही मांडा. मी पूर्ण दिवस ह्याच्यावरती चर्चा घेईन. चला, मी निकषात बसत नाही. पहिलीच आहे. अमोल खटाळ,
अध्यक्ष महोदय.
तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची आहे की गोंधळ करायचा आहे? तुम्हाला चर्चा करायची असेल तर प्रस्ताव सादर करा. उद्या पूर्ण दिवस मी याच्यावरती चर्चा घेईन. बसा.